नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
स्थान उभारणार आहोत. पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन हाच आमचा शब्द. नगरपालिकेत प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष ठेकेदारी करता येणार नाही.
अटल निष्ठा से सजे विचार, अटल कार्य से हो विस्तार, अटल संकल्प न रुके कभी, अटल विश्वास न झुके कभी, चलो बनाए नव बिहार.
पुढे घ्या ना, पुढे काढा, पुढे काढा ना, पुढे काढा, पुढे थोडं पुढे झाला, पुढे झाला, थोडं पुढे झाला.
पुढे बोलवले आपण.
तुला पण आता नेमकं चॉकलेट नाही आणले. हा हा मग याला ओळखलं मग आता काय चांगला फोटो आला पाहिजे आमचा.
भाऊ फोटो घे, एक फोटो घे.
अरे मग मग माझी सूचना आहे, माहिती ना.
पैसे यार
नाना नाना.
ते छोटे नाही, मोठे.
अरे कुठं झालं तू? नानाला सोडायचे नाही, नानाला सोडायचे नाही.
ते सगळे लोक बघताय.
आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर सेवा समिती यांच्या वतीने भव्य अशी प्रचार रॅली आपल्या सर्वांच्या भेटीसाठी या ठिकाणी येत आहे.
गाठू आता शिखरे संगमनेर करू गजरे. महाराष्ट्रातील बेस्ट शहर करूया आता एक नंबर, करूया आता एक नंबर संगमनेर. घडवाया इतिहास करण्यासारखे हे लक्ष, संगमनेरच्या धुरंधरांनी बाजूस देऊन पक्ष. घडवाया इतिहास करण्यासारखे हे लक्ष, संगमनेरच्या धुरंधरांनी बाजूस देऊन पक्ष.
आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर सेवा समिती यांच्या वतीने भव्य अशी प्रचार रॅली आपल्या सर्वांच्या भेटीसाठी या ठिकाणी येत आहे.
गाठू आता शिखरे संगमनेर करू गजरे. महाराष्ट्रातील बेस्ट शहर करूया आता एक नंबर, करूया आता एक नंबर संगमनेर.
घडवाया इतिहास करण्यासारखे हे लक्ष, संगमनेरच्या धुरंधरांनी बाजूस देऊन पक्ष. घडवाया इतिहास करण्यासारखे हे लक्ष, संगमनेरच्या धुरंधरांनी बाजूस देऊन पक्ष.
मुझ पर बात आई तो जंगल में दंगल हो जाते हैं।
मरुधरा की माटी हरदम जिसे बुलाती, रणबांकुरों की सेना राठौड़ आ गया। बोली में मीठी बातें, भाषा का स्वर सिखाते, इतिहास फिर से लिखने का दौर आ गया। अपना धनंजय तो बेमिसाल है, अपना धनंजय तो बेमिसाल है। जंगल में खलबली है, सिंहों की चाल है।
आज राज्यात संगमनेर सेवा समितीची हवा आहे. हा कार्यक्रम संपूर्ण राज्य पाहतो आहे, सर्व ठिकाणी लाईव्ह आहे. लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी आदरणीय साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर तांबे साहेब, सत्यजित दादा यांना साहेबांना आपण जोरदार टाळ्यांनी अभिवादन करूया. लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे सेवा समितीचे सर्व उमेदवार व्यासपीठावरती आहेत. अत्यंत मोठ्या संख्येने आज आपण सर्व संगमनेरकर एकवटलेलो आहोत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे, आमदार सत्यजित तांबे, भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूरजी शास्त्री यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जात आहेत आणि त्यानंतर व्यासपीठावरील सभेला आपण सुरुवात करतोय. तोपर्यंत विनंती आहे की खूप पब्लिक आहे, आज संगमनेरची संपूर्ण राज्यात हवा आहे. विनंती एक आहे की आपण आता सर्वांनी थोडा वेळ शांत बसून घ्यायचं आहे. जिथे जागा मिळेल तिथे आपण थांबायचं आहे. लाखो लोक आजचा कार्यक्रम पाहत आहेत, कारण सर्वांचं लक्ष आहे आमदार सत्यजित दादा तांबे आणि आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या भाषणाकडे आपल्या सगळ्यांचंच लक्ष आहे. डॉक्टर जयश्रीताई थोरात यांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावरती यावं. जयताईंना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यावं. महिला भगिनी जर असतील, मागच्या महिला व्यासपीठावर या तुम्ही. मागे जे आहेत हे बघा, सगळ्या बाजूला युवक मंडळी खूप आहेत, फक्त महिला असतील तर वरती या. सर्व उमेदवारांनी या ठिकाणी शांत, आता सर्वांनी उभं राहावी विनंती आहे. सर्व तरुण मंडळी दक्षिणेच्या बाजूला स्टेजच्या समोरून तुम्हाला जाता येईल, त्या बाजूला मोठी जागा आहे. सुस्वागतम, सुस्वागतम. लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर सेवा समितीच्या वतीनं संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीची प्रचार सांगता समारंभ या ठिकाणी होतो आहे. हा संगमनेरकरांसाठी आनंदाचा उत्साहाचा क्षण आहे आणि म्हणून संगमनेर पूर्ण भरलेला आहे. एका बाजूला आपण पाहिलं की पब्लिक अभावी सभा रद्द करण्याची नामुष्की समोरच्यांच्यावर आली, मध्येच त्यांनी आपली रॅली थांबवली आणि आज या बाजूला संगमनेरमध्ये जागा पुरत नाही.
अशी अवस्था आहे. याचं कारण आहे आपल्या पाठीशी आहेत नामदार थोरात साहेब आणि आमदार सत्यजित दादा तांबे. या सभेत सगळ्यांचं स्वागत करून आजच्या सभेचं प्रास्ताविक आणि स्वागत उत्कर्षाताई रुपवते बहुजन विकास आघाडीच्या यांना विनंती करतो की स्वागत आणि प्रास्ताविक करा.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचार सांगता सभेसाठी उपस्थित संगमनेरच्या सर्वच विभागातून आलेले आपण सर्व नागरिक आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढत आहोत, राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय नामदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे आणि ज्यांचा जलवा अख्ख्या महाराष्ट्राने बघतंय ते आपल्या सगळ्यांचे युवा नेतृत्व आमदार सत्यजित दादा तांबे, या विचारपीठावर उपस्थित आदरणीय दुर्गाताई आणि आपल्या लोकप्रिय आधीच झालेल्या नगराध्यक्ष डॉक्टर मैथिलीताई तांबे, त्याचबरोबर जयाताई, विचारपीठावर उपस्थित सगळेच मान्यवर, सगळ्याच विभागातून आलेले कार्यकर्ते आणि ज्या उमेदवारांनी मागच्या 2 महिन्यांमध्ये अक्षरशः संगमनेरचा कोपरान कोपरा पिंजून काढला आणि हा सिंह आता सगळ्यांच्या घराघरात पोहोचला, हे सगळे आपले संगमनेर सेवा समितीचे सगळेच उमेदवार, आपण सगळ्यांसाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सगळ्यांच्या मनात प्रश्न असेल की साहेबांच्या स्टेजवर उत्कर्षा परत कशी दिसतीये, पण जेव्हा कुटुंब एक असतं, जेव्हा विचार एक असतो आणि जेव्हा कुटुंबावरती संकट येतं तेव्हा आपले सगळे विचार, सगळे मतभेद बाजूला ठेवून संगमनेरकर एकत्र येतात हे आपण वारंवार दाखवून दिलं. त्याच निमित्ताने ह्या विचारपीठावरून आजच्या या सभेसाठी जे सगळे मीडियातले मित्र उपस्थित आहेत आणि सगळे संगमनेरकर त्यांचं मनापासून स्वागत करते. ही निवडणूक जरा वेगळ्या पद्धतीची राहिली. 9 वर्षांनंतर नगरपालिकेसाठी आपण मतदान करत आहोत. भारताच्या इतिहासामध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रथमच असं झालं की एखादी नगरपालिकेची, एखादी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक इतकी लांबली की तब्बल 9 वर्षांनी आपण मतदान करत आहोत. या मधल्या काळामध्ये खूप काही बदललं आणि विशेषतः संगमनेरसाठी मागचं हे एक वर्ष जे आहे हे आपल्यासाठी खूप महत्वाचं राहिलं. 40 वर्षात काय केलं, मला वाटतं मोदीजींची जरा जास्त संगत लागली. 70 साल में क्या किया, 70 साल में क्या किया, आज हे सांगतात 40 वर्षात काय केलं. ठीक आहे, आम्ही पण विरोधात बोललो आहोत, आम्ही पण विरोधात काम केलं आहे, पण जे समोर दिसतं त्याच्याकडे तर आपण कानाडोळा करू शकत नाही. हा कुठल्या प्रकारचा मोतीबिंदू आहे? ज्या रस्त्यावर तुम्ही चालता ते 40 वर्षात बनलं, जे घरात तुम्ही राहता ते 40 वर्षात बनलं, ज्या शाळेत तुमची पोरं शिकतात ती 40 वर्षात बनली, लाईट, पाणी, जेवण जे काही बोलाल ते सगळं या 40 वर्षात बनलं. एवढंच काय, आदरणीय उमेदवार ज्या समोरच्या आहेत नगराध्यक्षपदाच्या, आमच्या वहिनीच आहेत त्या, संदीप भाऊ अगदी जीवाभावाचा आमचा भाऊ होता. त्या कामही करतात ज्या संस्थेमध्ये, ती संस्था सुद्धा 40 वर्ष आधीच बनलेली आहे. त्यामुळे मुद्द्याचं सोडून बाकी सगळं बोलायची ही सवय कुठेतरी आज सगळ्यांनाच लागली आहे. पण त्यांचा दोष नाही, त्यांचे वरचे नेते जसे वागतात तसेच ते वागतात, कुठेतरी असंच दिसतंय. फोन लावून सगळं मंजूर करण्यात येतं, ही सध्याची फॅशन आहे. त्यामुळे आपण त्यांच्याकडे फार लक्ष न देता आपल्या संगमनेरच्या सामाजिक सलोख्यासाठी, आपल्या संगमनेरच्या पुढच्या सगळ्याच विकासासाठी जे नेतृत्व महत्वाचं आहे, जे नेतृत्व तुमच्याकडे विजन घेऊन येतं, 2.0चं विजन तुमच्यापर्यंत आलं, पुस्तिका आपल्या जाहीरनामाची तुमच्यापर्यंत पोहोचली आणि म्हणूनच आपण सर्व आज या संगमनेर सेवा समितीच्या आणि या युवा नेतृत्वाच्या मागे उभा आहोत. काळ सोपा नाहीये, अजिबात सोपा नाहीये. खूप आव्हानं आपल्या पुढे आहेत. संविधान बचावचं आव्हान आहे, पण सर्वात आधी संगमनेर टिकलं तर आपण संविधानाबद्दल काही बोलू शकू. ह्या आजच्या काळामध्ये आपण बसलो आहोत, त्यामुळे सगळ्यांना विनंती राहील की उद्याच्या मतदानामध्ये, आजची रात्र वैऱ्याची आहे वगैरे ठीक आहे, चालत राहील, पण लक्ष असू द्या उद्याच्या मतदानामध्ये कोणीही कुठेही चूक होऊ देऊ नका. वेगळ्या पद्धतीचं मतदान आहे, 2 मशीन असणार आहेत. आपल्या आजूबाजूच्या सगळ्या वृद्ध लोकांना, ज्यांना जास्त समजत नाही, शिक्षण नसेल, त्यांच्यापर्यंतही हे पोहोचवा. आणि काय निशाणी आहे आपली? सिंहाची डरकाळी किंवा सिंह गर्जना आपल्याला येणाऱ्या या 3 तारखेच्या आणि 21 तारखेच्या निकालामध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने या नगरपालिकेमध्ये आपल्याला ती गरजवायची आहे. एवढेच एक विश्वास आपण आजच्या या सभेमधून घेऊन जाऊया आणि येत्या सगळ्याच काळामध्ये संगमनेरच्या विकासासाठी जे महत्वाचं आहे, या संगमनेर समितीचं जे विजन आहे ते पुढे घेऊन जाण्यासाठी या सगळ्या उमेदवारांना, जे निवडून येतील त्यांना सुट्टी नाही, कारण तुमच्या वतीने खूप काही काही आम्ही लोकांना सांगतोय. मैथिलीताई, आपल्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे. काल मी सहज प्रचारादरम्यान म्हटलं की सासू शेर सून या प्रकारचं काम आपल्याला पुढच्या काळात करायचं आहे. निश्चित तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली हे काम आपण संगमनेरमध्ये करणार आहोत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने सुद्धा जो पाठिंबा वंचित बहुजन आघाडीने आपल्याला दिलेला आहे त्याचा जे जास्तीत जास्त फायदा आपल्याला होईल असं काम आम्ही निश्चित आपल्यासाठी करणार आहोत. या सगळ्याच विचारपठावरील मान्यवरांना पुन्हा
थोरात साहेब.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.